मला याच्यावरती अजून एका गोष्टीचा आनंद वाटतो की आज इथे मला, मी आरोग्यवारी सुरू असल्यामुळे ती टोपी माझ्या डोक्यावर असते. मग मला कुठल्याही कार्यक्रमामध्ये ही टोपी दिसली ना की माझं मन भरून येतं. आणि ह्या टोपीचं हे प्रॉडक्ट आहे, कारण एका शेतकऱ्याचा मुलगा आहे, याचा मला प्रचंड आनंद आहे. आपण जेव्हा आपल्या मुलांना मोठं करतो तेव्हा त्यांना मोठं करण्यामध्ये फक्त आपला घाम असतो, पण शेतकरी जेव्हा आपल्या मुलाला शिकवतो आणि मोठं करतो तेव्हा त्याच्यामध्ये त्याचं रक्त त्याने ओतलेलं असतं. हा फरक त्याच्यामध्ये असतो. परवा इंटरव्ह्यूला आमच्याकडे एक डॉक्टर जानराव म्हणून मॅडम आल्या, अविनाश पाटील ओळखत असतील, त्यांचं फर्स्ट नेम काय मॅडमचं आपल्या? पूजा जानराव, डॉक्टर पूजा जानराव. वाहेगाव म्हणून एक गाव आहे, आपल्या तालुक्यात नाही बहुतेक, गंगापूर गंगापूर तालुक्यात आहे. तर ते B M S M D करून इंटरव्ह्यूसाठी आल्या सगळ्या एकामागे एक. आणि मी म्हटलं सगळी हिस्ट्री आमचे लोक जे सोबत इंटरव्ह्यू घेणारे, वडील काय करतात? तर ती म्हटले की वडील शेतकरी, आई सोबत शेती करते. म्हटलं एक मिनिट इंटरव्ह्यू थांबवा. म्हटलं सिलेक्टेड. ती मुलगी ढसा ढसा रडायला लागली तिथे. ती म्हणे सर माझा इंटरव्ह्यू तर पूर्ण घ्या. म्हटलं बाळा तू पास झालीस, शेतकऱ्याची पोरगी आहे, कुठली ती कुठल्या याच्यामध्ये ती कमी पडणार आहे. त्याचं कारण आहे जो संघर्ष लहानपणापासून बघितलेला असतो त्याला काही तोड नसते. पोटाला आतड्यांना पीळ पाडून जेव्हा आपल्या मुल आपल्या वडिलांना आपण शिकवताना बघतो, मला वाटतं की त्याची एक तुलना ही कशातच होऊ शकत नाही.